अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बावीस सप्टेंबरपासून नवरात्राला सुरुवात होत आहे, बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत. तर नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपली आपण तिची घटस्थापना करत असतो, देवी घटी बसत असते नऊ दिवस. आणि बघा, असं माऊली सांगतात की आपण जेव्हा देवी घटी बसवतो त्यावेळेस देवीच्या दर्शनाला जाऊ नये, म्हणजे मुख्यस्थळी. त्याच्यानंतर आपण देवीची काय सेवा करायची, तर बघा घरीच बसून आपण जास्तीत जास्त देवीची सेवा करायची, देवीची उपासना आराधना जितकं होईल तितकं देवीचं करायचं आहे. तर देवी आपण जेव्हा घटी बसवतो तेव्हा आपण आपले घर स्वच्छ करतो, अंगण स्वच्छ करत असतो, घराची साफसफाई करत असतो, म्हणजे पूर्ण घर स्वच्छ करून आपण देवी घटी बसवत असतो. आणि ते वातावरण बघा वेगळंच असतं, खूप प्रसन्न वाटतं. आपल्याला नऊ दिवसाचा उपवास असतो, आपण इतकी सेवा करतो पण थकवा अजिबात आपल्याला जाणवत नाही, कारण देवी देवीप्रती आपली तशी श्रद्धा असते. आपल्याला माहिती आहे की आपली ती आई आहे आणि आई ही लेकरांचा सांभाळ करत असते, त्यांचा उद्धार करत असते आणि आपला पण तिच्यावर इतका विश्वास असतो की आपण तिची म जितकी म्हणजे आपल्याला जितकं करता येईल तितकं करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर जेव्हा देवी आपण घटी बसवतो तेव्हा संकल्प करून आपण देवी घटी बसवायची असते. तर संकल्प कसा करायचा आहे त्याची मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगणार आहे, त्याचे मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कोणतीही सेवा आपण करायची तेव्हा संकल्प आवर्जून करावा. संकल्प केल्याशिवाय सेवा पूर्ण होत नाही किंवा ते सेवेचं पूर्णतः फळ मिळत नाही. से संकल्प म्हणजे देवांना आपण साकडं घालत असतो, देवांना आपली इच्छा व्यक्त करत असतो, आपल्या मनातलं देवांना सांगत असतो आणि देव ते लवकर आपलं ऐकत असतात. त्याच्यामुळं आपली बऱ्याच वेळेस असं होतं की सेवा आपण करतो, सेवा कंप्लीट व्हायच्या अगोदर पण अगोदर आपली इच्छा पूर्ण झालेली असते आपली मनातली. तर त्याच्यामुळे संकल्प आवर्जून करा. तसंच आता देवीचा घड घटी देवी बसवता त्यावेळेस संकल्प नक्की करा. तर संकल्प कसा करायचा आहे तर बघा, केंद्रामार्फत सेवा आहे ही, अशाच पद्धतीनं तुम्ही संकल्प करायचा आहे. तर हा संकल्प करते वेळेस तुम्हाला तुमचं गोत्र माहीत पाहिजे की तुम्ही कोणत्या कोणत्या गोत्राचे आहात. तर गोत्र माहिती नसेल तर आपण त्या जे त्या ठिकाणी काश्यप पण म्हणू शकतो. संकल्प पुरुष करू शकतात, महिला करू शकतात, जे घरातले व्यक्ती जे घटी देवी बसवणार आहात, जी पूजा जे करणार आहात त्यांनी संकल्प केला तरीही चालतो. स्मरण करायचं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीचा मंत्र म्हणायचा, देवीला देवीचं ध्यान करायचं, देवीची प्रतिमा समोर आणायची. संकल्प करते वेळेस आपल्यासमोर धूप लावलेली पाहिजे, दीप लावलेला पाहिजे, कारण तो दिव्याने आपण जेव्हा आपण जेव्हा कोणती पूजा करतो, पाठ करतो, त्यावेळेस ते तो दिवा आपल्या सेवेचा साक्षी असतो, त्याच्यामुळे दिवा चालू पाहिजे. त्याच्यानंतर बघा, पुरुष जे असतील पुरुषांनी अष्टगंध डोक्याला लावायचा. त्याच्यानंतर महिला असतील तर महिलांनी स्वतः आपल्या डोक्याला हळदी कुंकू लावायचं. त्याच्यानंतर ताम्हणामध्ये समोर खाली प्लेट ठेवायची आपल्या आणि एक तांब्या भरून ता पाणी घ्यायचं, त्याच्यात एक पळी ठेवायची. तर ती चार वेळेस पाणी ताम्हणात सोडायचं. एक वेळेस एक चमचा पाणी हातात घ्यायचं. ओम ऐम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा म्हणून ते ताम्हणात पाणी सोडायचं. असं चार वेळेस तुम्हाला करायचं आहे. ते विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. तिसऱ्यानंतर तिसऱ्या वेळेस ओम श्री ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. चौथ्या वेळेस ओम एम क्लीम ओम एम रीम क्लीम सर्व तत्व शोधयामी नमः स्वाहा. त्याच्यानंतर आपण चार वेळेस असं पाणी ताम्हणामध्ये सोडायचं. त्याच्यानंतर प्राणायाम करायचा. प्राणायाम म्हणजे काय, तर आपण आपली आपल्या उजव्या हाताचा अंगठा जो असतो त्या अंगठ्यानं आपली उजवी नाकपुडी दाबायची. त्याच्यानंतर श्वास आतमध्ये घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या दोन बोटांनी, मधल्या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करायची. त्याच्यानंतर मनातली मनात गायत्री मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर गायत्री मंत्र म्हणणं झाला की श्वास बाहेर सोडायचा. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाता कानाला हात लावायचा, डाव्या हाताला काना हात लावायचा, त्याच्यानंतर तोंडाला हात लावायचा. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. त्याच्यानंतर अक्षता घ्यायची, फूल घ्यायचं, हळदी कुंकू घ्यायचं. त्याच्यानंतर संकल्प करायचा. संकल्प काय करायचा आहे, तर आपल्या गोत्राचं नाव बोलायचं. मी ह्या गोत्राचा आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं. काश्यप, त्याच्यानंतर गोत्रात उत्पन्नाना आणि आपलं नाव म्हणायचं आहे, तुमचं जे नाव असेल ते. त्याच्यानंतर नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, पूर्वदुषी दुरित अपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य शक भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीपप्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे किती पाठ तुम्ही करणार आहात, म्हणजे तुम्ही चौदा पाठ करणार आहात, अठ्ठावीस पाठ करणार आहात किंवा रोज एक पाठ म्हणले तर नऊ पाठ होतात आपले, तर नऊ पाठ करणार आहात. दुर्गा सप्तशतीचे तुम्ही किती पाठ करणार आहात तिथे त्याची संख्या तुम्हाला बोलायची आहे. तर आपण नवरात्रामध्ये सहसा जास्तीत जास्त चौदा पाठ करावे दुर्गा सप्तशतीचे. तर तुम्ही तिथे बोलू शकता की चौदा पाठ दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ या संख्येत सेवा करील आणि संकल्प हा संकल्प मी करत आहे, असा संकल्प तुम्हाला तो सोडायचा आहे. आणि जे जे पाणी हातात आहे ते खाली सोडून द्यायचं आहे. आणि तुम्ही संकल्प केलेला आहे म्हणून तुम्हाला चौदाच पाठ करावे लागतील. त्याच्यामुळे संकल्प करायच्या अगोदर तुम्हाला अगोदर विचार करायचा की आपल्याकडून होईल का सेवा ही, हो म्हणजे होत असेल तर चौदा बोला, नसेल होत तर नऊसुद्धा बोलू शकता. म्हणजे कमीत कमी रोज एक पाठ तुम्हाला तुमच्याकडून होत असेल तर नऊ बोला. तर बघा, ही सेवा आपण हा संकल्प केलेला आहे. नंतर संकल्प वगैरे सोडायची गरज नसते. शेवटच्या वेळेस तुम्हाला काही करायची गरज नसते. उत्तर पूजानंतर आपल्याला करायची असते. फक्त संकल्प पहिल्याच दिवशी सोडावा लागतो आणि असाच संकल्प सोडा, देवी तुमच्या मनातील इच्छा. तर बघा, तुम्हाला स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर सर्व काही देवी देऊन जात असते. देवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपल्या मनातील इच्छा देवी लवकर पूर्ण करत असते, ती ऐकत असते. त्याच्यामुळं ह्याच पद्धतीने संकल्प सोडायचा आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर घटस्थापनेच्या वेळी घटस्थापना करायच्या अगोदर अशाच पद्धतीने संकल्प सोडा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.